नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अशी समोर येत आहे की राज्य सरकारने तुमच्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना एक दिलासा मिळणार आहे. संपूर्ण बातमी काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यातील शेतकऱ्यासाठी दिलासादायक बातमी आहे की 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी शासनाकडून नुकसान भरपाईची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये नाही म्हटलं तर 8 जिल्ह्यांना 74 कोटी रुपयाची मदत होणार आहे. आता हे 8 जिल्हे कोणते आहे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघितलं तर व्याप्ती जानेवारी 2025 पासून राज्यात झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुरामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला या नैसर्गिक आपत्तीचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत अंदाजानुसार राज्यात सुमारे 39 लाख एकर शेतीचे नुकसान झाले आहे. यामध्ये फळबागा, शेतजमीन, जनावरे, घरे आणि पिकांच्या नुकसानीचा समावेश आहे. या सर्व नुकसानासाठी शासनाला 3000 कोटी रुपयापेक्षा निधीची तरतूद करावी लागणार आहे. कोणत्या जिल्ह्यांना निधी मंजूर झाला? सध्या पाहिलं तर 8 जिल्ह्यांना शेतकऱ्यासाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर. विभागानुसार मंजूर झालेली तपशील. नागपूर विभाग जून ते ऑगस्ट 2025 या विभागात 84,346 शेतकऱ्यासाठी एकूण 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपये मंजूर झाले आहे. नागपूरसाठी 7,451 शेतकऱ्यासाठी 3 कोटी 92 लाख 83 हजार रुपये, तर वर्धासाठी 3,648 शेतकऱ्यासाठी 2 कोटी 30 लाख 67 हजार रुपये. चंद्रपूर जर बघितलं तर 11,742 शेतकऱ्यासाठी 7 कोटी 33 लाख रुपये मंजूर झाले आहे. हिंगोलीमध्ये 395 शेतकऱ्यासाठी नुकसान भरपाई जाहीर झाली, 18,28,000 रुपये त्यांना मिळणार आहे. सोलापूरमध्ये 5,910 शेतकऱ्यासाठी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, त्यामध्ये 59 कोटी 79 लाख रुपये त्यांना मिळणार आहे. कोकण विभागमध्ये या विभागातील 1,875 शेतकऱ्यासाठी एकूण 37,40,000 रुपये मंजूर झाले आहे. त्यामध्ये रायगड 980 शेतकऱ्यांना 11,81,000 रुपये, रत्नागिरी 560 शेतकऱ्यासाठी 12,96,000 रुपये, सिंधुदुर्ग 335 शेतकऱ्यासाठी 12,63,000 रुपये. कधी पैसे मिळणार, किती मिळणार, तर पंचनामे सध्या सुरू आहे. इतर जिल्ह्यामध्ये नुकसानीचेही पंचनामे अजूनही सुरू आहेत. शासकीय हालचाली बघितलं तर सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हे सर्व प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील. अपेक्षित तारीख जर बघितली तर ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत निधी वितरित होण्याची दाट शक्यता आहे. दिवाळीपर्यंत दिलासा मिळू शकतो, कारण की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात ही नुकसान भरपाई जमा होईल अशी अपेक्षा आहे. 15 सप्टेंबरपर्यंत अंतिम आकडेवारी आल्यानंतर बाधित क्षेत्राचा आकडा 45 लाख एकरच्या म्हणजेच की सुमारे 20 ते 21 लाख हेक्टर पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नुकसान भरपाईची एकूण रक्कम 3 ते 3.5 हजार कोटी रुपयांची पोहोचू शकते. शेतकरी बांधवांसाठी आपली नुकसानीची माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवावी आणि पुढील सूचनांची प्रतीक्षा करावी. जसेच खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होईल आपण व्हिडिओ आणू. तोपर्यंत व्हिडिओतली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा.